केदारलिंग विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी शिवाजी ज्ञानो पाटील तर व्हाईस चेअरमनपदी विष्णू रामजी पाटील यांची बिनविरोध निवड. पन्हाळा तालुक्यातील वेतवडे येथील केदारलिंग विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी शिवाजी ज्ञानू पाटील तर व्हाईस चेअरमनपदी विष्णू रामजी पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. धामणी खोऱ्यातील सर्वात जास्त सभासद संख्या व शेतकऱ्यांची मोठी आर्थिक उलाढाल असलेली सेवा संस्था म्हणून वेतवडे, तालुका पन्हाळा येथील केदारलिंग विकास सेवा संस्थेस ओळखले जाते. 30 एप्रिल 1954ची स्थापना असलेल्या या सर्वात जुन्या समजल्या जाणाऱ्या सेवा सोसायटीची निवडणूक झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी बाबू महादेव दळवी तर व्हाईस चेअरमन विष्णू कृष्णा सुतार यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा दिल्याने ही पदे रिक्त झाली होती. वर्षभरापूर्वी आकस्मिक निधन झालेले संचालक के. डी. पाटील यांच्या ठिकाणी बिनविरोध म्हणून निवडून आलेले शिवाजी पाटील हे चेअरमनपदी विराजमान झाले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून CM Ingawale, सहाय्यक निबंधक श्रेणी 1 यांनी काम पाहिले. नूतन चेअरमन शिवाजी ज्ञानू पाटील, व्हाईस चेअरमन विष्णू रामजी पाटील यांचा माजी चेअरमन बाबू महादेव दळवी, विष्णू कृष्णा सुतार, संचालक जयसिंग पाटील, रघुनाथ पाटील, तंटामुक्त अध्यक्ष विलास पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर ग्रामदैवत श्री ज्योतिबाचे दर्शन घेऊन कार्यक्रमाची सांगता झाली. चेअरमन शिवाजी ज्ञानू पाटील हे दिवंगत संचालक के. डी. पाटील यांचे भाऊ असून ते नेहमी गावातील विविध सामाजिक कार्यात अग्रेसर असतात. निवडीनंतर जयसिंग पाटील यांनी मनोगत व्यक्त करत असताना गेल्या 2 वर्षात केदारलिंग सेवा संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत यापुढेही आपण सर्वांनी एकत्र राहून संस्था व शेतकरी हितासाठी काम करूया असे आवाहन केले. आभार सचिव शंकर डकरे यांनी मानले. यावेळी क्लार्क जीवन सोनार, कर्मचारी राजाराम पाटील, सर्व संचालक, सभासद व गावातील ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी वेतवडेहून अनिल सुतार.